नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली सबस्क्राईब बटन तुम्हाला दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.
नमस्कार मंडळी, आपल्या अंगणवाडी अपडेट चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर जो सध्या प्रत्येक मदतनीस आणि सेविकाताईंच्या मनात आहे. प्रमोशन सेविका पदावर कोणाला आधी मिळेल हा प्रश्न आहे. 2018 पूर्वी जॉईनिंग झालेले 10वी पास मदतनीस की 2019 नंतर जॉईनिंग झालेले MA B.Ed शिक्षित मदतनीस हा प्रश्न आहे. हा प्रश्न फक्त एका गावात नाही तर महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी गोंधळ आणि नाराजी निर्माण करतोय. सुरुवातीला आपण पाहूया अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर प्रमोशनसाठी काय पात्रता असते. सेविका पदासाठी पात्रता: राज्य शासनाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनानुसार सेविका पदासाठी उमेदवार किमान 10वी पास असणे आवश्यकता आहे. मात्र काही नवीन नियमानुसार शैक्षणिक पात्रता वाढवण्याचा विचार विभागाकडून करण्यात आला आहे. प्रमोशनच्या दृष्टीने दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली जॉईनिंग डेट, वरिष्ठता. दुसरं शिक्षण पात्रता, क्वालिफिकेशन. दोन्ही गोष्टीचा एकत्र विचार करून निर्णय घेतला जातो. समजा एकच ग्रामपंचायत आहे, त्यात दोन मदतनीस आहे. म्हणजे ताई अंगणवाडी नंबर 1, जॉईनिंग वर्ष 2018, शिक्षण 10वी पास, अनुभव 7 वर्ष, कार्यप्रदर्शन चांगले. दुसरं जॉईनिंग वर्ष 19, शिक्षण MA B.Ed, अनुभव 6 वर्ष, कार्यप्रदर्शन उत्कृष्ट. आता प्रश्न असा की जर सेविका पद रिकामा झालं तर कोणाला प्रमोशन मिळणार? राज्य महिला व बालविकास विभागाने 2018मध्ये एक शासन निर्णय GR काढला होता, ज्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की प्रमोशन देताना वरिष्ठता आणि पात्रता दोन्ही विचार केला जाईल, मात्र ज्येष्ठताला प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे 2018 पूर्वी जॉईनिंग झालेले मदतनीस जर 10वी पास असेल तर तिला सेविका पदावर प्रमोशन देणे योग्य ठरेल, कारण ती पात्र इलिजिबल आहे आणि ज्येष्ठता तिची जास्त आहे. पण जर 2019 नंतर जॉईनिंग झालेले मदतनीस उच्च शिक्षित MA B.Ed असेल तर तिची सिन्सिरिटी कमी असल्याने तिला प्रमोशन लगेच मिळणार नाही, जोपर्यंत आधीची ताई नकार देत नाही किंवा पद रिक्त होत नाही. 2023 आणि 24मध्ये विभागाने विचार केला की भविष्यात सेविका पदासाठी शिक्षक पात्रता सॉरी शिक्षण पात्रता 12वी उत्तीर्ण किंवा पदवी स्तरावर नेमण्याची आवश्यकता आहे. परंतु हे बदल फक्त नवीन भरतीसाठी लागू आहेत, आधीच्या कर्मचाऱ्यांसाठी नाही. त्यामुळे 2018 पूर्वी जॉईनिंग झालेल्या ताईंना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार प्रमोशन मिळण्यास अडथळा नाही.
शिक्षण जरी कमी असलं तरी त्यांचे ज्येष्ठता आणि अनुभव हा मुख्य निष्कर्ष राहतो. प्रमोशन प्रक्रिया अशी असते: पहिले ग्रामपंचायत स्तरावर प्रस्ताव तयार होतो. दुसरं, CDPO म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर यांच्या कार्यालयात तो पाठवला जातो. तिसरं, मेरिट कम सिन्सिरिटी लिस्ट तयार केली जाते. चौथं, जर दोन उमेदवार पात्र असतील तर प्रथम ज्येष्ठता म्हणजे वय आणि दुसरे कार्यप्रदर्शन अहवाल, तिसरं शैक्षणिक पात्रता या क्रमाने विचार केला जातो. म्हणून 2018ची मदतनीस दहावी पास असूनही पहिली उमेदवार ठरते. MA B.Ed ताईंनी निराश होऊ नये. ज्यांच्याकडे शिक्षणाचा मोठा फायदा आहे, भविष्यात जर पद रिक्त झालं की विभाग नवीन निष्कर्ष लागू करतो, तर त्यांना प्राधान्य मिळू शकतं. तसं काही जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस प्रमोशन पद्धती लागू केली जाते, जिथे कार्यप्रदर्शन, प्रशिक्षण आणि पात्रता यांच्या तुलनात्मक विचार होतो. म्हणजे उच्च शिक्षण असणाऱ्या ताईंना भविष्यातील प्रमोशन किंवा पदोन्नतीच्या संधी अधिक असतात. म्हणून एक गोष्ट स्पष्ट आहे, प्रमोशन देताना सिन्सिरिटी प्लस एलिजिबिलिटी या दोन्ही गोष्टीचा विचार केला जातो. 2018 पूर्वी जॉईनिंग झालेले दहावी पास मदतनीस ताई पात्र आहेत. 2019 नंतर MA B.Ed ताई पात्र असली तरी तिला क्रमानुसारच थांबावं लागेल. प्रत्येक ताईने आपलं शिक्षण वाढवत राहावं, प्रशिक्षण घ्यावं आणि सरकारी आदेशावर लक्ष ठेवावं, कारण भविष्यातील पदोन्नती शिक्षण प्लस अनुभव दोन्ही महत्त्वाचे ठरणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही तुमचं डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकतात. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुमच्या मनामध्ये जे डाऊट असेल ते कमेंट करा, कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.